नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. भारताकडून करारा जबाब, इंडियन ऑइलची डोनाल्ड ट्रम्प यांना सणसणीत सफाई. सध्या अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सातत्याने भारताविरुद्ध भूमिका घेत आहेत. भारताला त्यांनी टार्गेट करण्यास सुरू केले आहे. कधी ते पाकिस्तान लष्कर लष्कर प्रमुख असीम मुनीरला लंचला लंचला बोलवतात, तर कधी भारताविरुद्ध स्टेटमेंट करतात. याच ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला आहे. रशियाकडून तेल खरेदीचे कारण देत अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला आहे. रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवली तर टॅरिफ लावू, अशी धमकी अमेरिकेने दिली आहे. अतिरिक्त टॅरिफ लावण्याबद्दल सध्या अमेरिकेकडून कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही, पण रशियाकडून तेल खरेदीच्या मुद्द्यावर भारतीय तेल कंपनी इंडियन ऑइलचे स्टेटमेंट आलं आहे. चालू तिमाहीत रशियाकडून तेल खरेदी सुरू राहील, असे I O C एलने म्हटलं आहे. जिथून स्वस्तात तेल मिळेल तिथूनच आम्ही विकत घेणार आहे, असं I O C एलने म्हटलं आहे. भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लागला असताना I O C एलकडून हे स्टेटमेंट आले आहे. वॉशिंग्टनने भारतावर आधीच पंचवीस टक्के टॅरिफ आकारला आहे. हा टॅरिफ सुरू करताना रशियाकडून तेल खरेदीसाठी अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. हा अतिरिक्त टॅरिफ येत्या सत्तावीस ऑगस्टपासून आकारला जाईल. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत I O C एलने एकूण आयात केलेल्या तेलापैकी रशियाचा वाटा चोवीस टक्के आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हेच प्रमाण बावीस टक्के इतके होते. आतापर्यंत रशियाकडून किती तेल आयात केले आहे? कंपनीने एक विश्लेषण कॉल दरम्यान सांगितले की, आम्ही आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रशियाकडून कच्च्या तेलाच्या आयातीचा वाटा बावीस टक्के होता. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत हा चोवीस टक्के आहे. या तिमाहीत फायनान्शियल स्थितीच्या आधारावर आम्ही रशियन कच्च्या तेलाची सुरू ठेवू. I O C एलने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चौतीस हजार कोटींचे कॅ कॅपिटल एक्स एक्सपेंडिचर प्लान बनवला आहे. यात चौदा हजार ते पंधरा हजार कोटी रिफायनरी ऑपरेशनसाठी आहे. पंधरा हजार ते सोळा हजार कोटी रुपये पेट्रोकेमिकल्स, मार्केटिंग, पाईपलाईन्स आणि सिटी गॅस डिस्ट्रीब्युशनसाठी खर्च होतील. कंपनीने अनेक प्रोजेक्ट्सच्या माध्यमातून रिफायनरी कॅपॅसिटीसुद्धा वाढवले आहेत. पानिपत करारा रिफायनरीची प्रति वर्षाची पंधरा मिलियन मेट्रिक टनची कॅपॅसिटी वाढवून पंचवीस M M T P A करण्याचा काम या वर्षाच्या अखेरीस सुरू होईल. गुजरातच्या कोयली रिफायनरीच्या कॅपॅ कॅपॅसिटी तेरा पॉईंट सात एम एम टी पी एने वाढवून अठरा M M T P A केली केली जाईल. बिहारच्या बैरौनी रिफायनरीचा विस्तार त्याची सहा M M T P A capacity वाढवून नऊ M M T P A करण्यात येईल. ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत हे काम पूर्ण होईल. बोर्डाने अलीकडील प्लांट आणि मशिनरीच्या वाढलेल्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर प्रोजेक्ट कॉस्ट तेरा हजार सातशे एकोणऐंशी कोटी रुपयांनी वाढवून तो सोळा हजार सातशे चोवीस कोटीपर्यंत मंजुरी दिलेला आहे.
आघाडी महाभियोग प्रस्ताव आणणार. राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपांना निवडणूक आयोगाने काही नेते मतदारांची दिशाभूल करत असल्याचे म्हटले आहे. मात्र निवडणूक आयोग अशा खोट्या आरोपांना घाबरत नाही. तसेच मतचोरीसारख्या चुकीचे शब्द वापरला असल्यामुळे हा भारतीय संविधानाचा अपमान असल्याचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी म्हटले. तसेच राहुल गांधी यांनी मतचोरीच्या आरोपाबाबत सात दिवसात शपथपत्र सादर करावे किंवा देशाची मागे माफी मागावी असा निवडणूक आयोगाने सल्ला दिला आहे. जर तुमचं तुम्ही काम केलं नाही तर इंडिया आघाडीचे सरकार आल्यानंतर तुमच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे राहुल गांधी यांनी म्हटले आहे. बिहार मतदार अधिकारी यात्रेदरम्यान बोलताना राहुल गांधी म्हणाले की जेव्हा ते मत चोरी करतात तेव्हा ते या आत्म्या व संविधानावर हल्ला करतात. ते संविधानावर हल्ला करतात, ते भारत मातेवर हल्ला करतात. मात्र आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा निवडणूक आयोगाला यावर हल्ला करू देणार नाही. हे संविधान कोणीही मिटवू शकत नाही. सहा निवडणूक आयुक्तांनी एक गोष्ट लक्षात समजून घ्या, जर तुम्ही तुमचं काम केलं नाही तर इंडिया आघाडी सरकार आल्यानंतर तुमच्यावर कठोर कारवाई केली जाईल. राहुल गांधी पुढे म्हणाले की जेव्हा निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारताच्या मतदारांना लक्ष्य करत राजकारण केले जाते, अशा वेळी निवडणूक आयोगाने प्रत्येकाला स्पष्ट करू इच्छितो की निवडणूक आयोग गरीब, श्रीमंत, वृद्ध, महिला, तरुण यासह सर्व स्तरातील सर्व धर्माच्या सर्व मतदारावर कोणत्या भेदभाव न करता खंबीरपणे उभा आहे. पुढे बोलताना राहुल गांधी यांनी म्हटले की वक्तव्य हे संविधानाचा अपमान करल्याचे म्हटले जाते. तसेच मत चोरीचा यासारखे शब्द हे. भूषण गवई यांनी घेतली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची तातडीने भेट, मोठी घडामोडी घडणार. देशात सध्या राजकीय घडामोडीचा ताण वाढला असून उपराष्ट्रपती पदाच्या राजीनाम्याने त्याला वेगळे वळण मिळाले आहे. या राजीनाम्यानंतर आता नवीन उपराष्ट्रपती निवडण्यासाठी निवडणूक घेणे बंध बंधनकारक आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी घेतली राष्ट्रपती मुर्मू यांची तातडीने भेट. नागपूर येथील वृत्त. देशातील सध्या राजकीय घडामोडीचा ताण वाढला असून उपराष्ट्रपती पदाच्या राजीनाम्याने वेगळे वळण मिळाले आहे. या राजीनाम्यानंतर आता नवीन उपराष्ट्रपती निवडण्यासाठी निवडणूक घेणे बंधनकारक आहे. भारताच्या संविधानात उपराष्ट्रपतीपद हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ते केवळ राज्यसभेचे सभापती नसून राष्ट्रपती अनुपस्थित असताना त्यांची जबाबदारी सांभाळताना त्यामुळे निवडणुकीत राजकीय समीकरणे, सत्ताधारी आणि विरोधी पक्षाची रणनीती आणि संसदेतील आकडेवारी यांचे विशेष महत्त्व या मुद्द्यामुळे येणार आहे. दरम्यान या निवडणुकीच्या प्रक्रियेवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. काही विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली आहे.
निष्पक्षपातीचा मुद्दा उचलला आहे. निवडणूक आयोग हा संविधानिक स्वायत्त संस्था असून त्याने पारदर्शक, मुक्त आणि विश्वासार्ह निवडणुका पार पाडणे अपेक्षित आहे. मात्र अलीकडे काही घटनांच्या पार्श्वभूमीवर आयोगावर विश्वासाचा डळमळी झाल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर उपराष्ट्रपती निवडणूक ही केवळ औपचारिक निवडणूक प्रक्रिया न राहता लोकशाहीवर विश्वास टिकवण्यासाठी खरी कसोटी लागणार आहे. सत्ताधारी आणि विरोधी यांच्यातील संघर्ष, आगामी निवडणुकीवर त्याचा परिणाम आणि आयोगाच्या स्वायत्ततेवर उमटणारे प्रश्न या सर्व घडामोडींवर देशातील राजकीय वातावरण तापले आहे. या पार्श्वभूमीवर देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीसाठी सरन्यायाधीश भूषण गवई हा चर्चेचा विषय ठरला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि सरन्यायाधीश भूषण गवई हे भारतीय लोकशाहीतील दोन अत्यंत महत्त्वाचे स्तंभ मानले जातात. द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजातील राष्ट्रपती पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. त्यामुळे त्यांची निवड ही सामाजिक न्याय समावेशाचे प्रतीक ठरले आहे. तर भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश म्हणून मागासवर्गीय घटकातून सर्वोच्च पदावर पोहोचलेले दुसरे न्यायमूर्ती ठरले आहे. न्यायपालिकेच्या स्वायत्ततेचे आणि कायद्याच्या अधिराज्याचे ते प्रतीक आहे. एकीकडे राष्ट्रपती या देशाची एकात्मतेचे व संविधानाचे सर्वोच्च प्रतीक मानले जातात, तर दुसरीकडे सरन्यायाधीश हे न्यायव्यवस्थेतील लोकांचा विश्वास टिकवण्याची जबाबदारी सांभाळतात. या दोन्ही पदावरील व्यक्तीची कारकिर्दी, दोन्ही भूमिका महत्त्वाच्या ठरणार आहेत. लोकशाहीच्या सुदृढतेचे ते महत्त्वपूर्ण मानले जाते. देशाचे दोन स्तंभाचे नेतृत्व करणाऱ्या या दोघांना सोमवारी दोघांची सोमवारी राष्ट्रपती भवनात भेट झाली. या गवई न्यायमूर्ती गवई यांनी राष्ट्रपती यांच्यासोबत अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली. त्यांच्यात काय चर्चा झाली ही अद्याप माहिती समोर आली नाही. मात्र त्यांच्या भेटीचे छायाचित्र पुढे आले. लोकशाहीचे दोन स्तंभाच्या प्रमुखांमध्ये काय चर्चा झाली? गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून. श्री हरी आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेत खोची माऊली भजनी मंडळ विजेता, बेटगिरीचा सातेरीदेवी उपविजेता. हत्तरगी येथील पुरातन श्री हरिकाका गोसावी ऋग्वेद भागवत मठाच्या वतीने गोकुळाष्टमीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेत प्रथम क्रमांक खोची येथील माऊली भजन मंडळाने अकरा हजार रुपये प्रमाणपत्र सन्मानचित्र पटकावले. सातेरीदेवी भजन मंडळ बेटगिरी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव या संघाने रुपये सात हजार प्रमाणपत्र सन्मान चिन्ह सह द्वितीय क्रमांक पटकावला. तर तृतीय क्रमांक संत तुकाराम महाराज भजनी मंडळ मानगाव, तालुका चंदगड या संघाने रुपये पाच हजार रुपये सन्मानचित्र चिन्ह प्रमाणपत्र मिळवले. दहीहंडी व गोपाळकाला वेणुगोपाळ गोसावी यांच्या हस्ते संपन्न झाला. इतर स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. उत्तेजनार्थ भजनी मंडळ अडकूर, तालुका चंदगड, रक्कम तीन हजार एक. गुरुमाऊली मंडळ गोरंबे, तालुका कागल, रक्कम तीन हजार एक. श्रीहरी संगीत कला मंच कल्लेहोळ, तालुका चिकोडी, रक्कम तीन हजार एक. श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ किनये, तालुका बेळगाव, तीन हजार एक.
मुक्त ग्रुप महिला भजनी मंडळ बेळगाव पारितोषिक विजेते तीन हजार एक. तर वैयक्तिक बक्षिसे पुढीलप्रमाणे देण्यात आली. उत्कृष्ट गायक कौस्तुभ संतोष सुतार, श्री गुरुदेव भजनी मंडळ सेवा गडहिंग्लज. उत्कृष्ट गायिका ऐश्वर्या मंगेश होसूरकर, श्री ज्ञानेश्वरी महिला मंडळ राजवाडा कंपाऊंड वडगाव बेळगाव. तबलावादक कुमार चेतन विष्णू सुतार, गुरुमाऊली भजनी मंडळ गोरंबे. पकवाजक वादक विनायक शंकर मुतकेकर, स्वामी समर्थ भजनी मंडळ किनिये बेळगाव. हार्मोनियम वादक कुमार सृष्टी शंकर पाटील, श्रीहरी संगीत कल्लेहोळ, तालुका चिकोडी. भजनी सम्राट स्पर्धेतील विजेता संघांना पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त विविध आध्यात्मिक संगीत सेवा कार्यक्रम संपन्न झाले. स्वरदा पटवर्धन मिरज यांचे नारदीय कीर्तन संपन्न झाले. शास्त्रीय संगीत आणि गायनसेवा अभिषेक काळे सांगली, प्रसन्न गुडी धारवाड, अनुराधा कुबेर पुणे यांनी सादर केले. स्पर्धेत सोळा संघांनी भाग घेतला होता. भजन स्पर्धेचे परीक्षण सुरेश सरदेसाई, अजित तोडकर, कीर्ती सरदेसाई, नंदकुमार माळी यांनी केले. प्रास्ताविका डॉक्टर प्राध्यापक सुनील देसाई यांनी केले. आभार प्राध्यापक विश्वंभर कुलकर्णी यांनी मानले. उत्सवात माजी आमदार Bajrang Desai, Dhairyasheel Desai, doctor Anil Kurade, doctor Digvijay Kurade, advocate S N Kulkarni, Ravindra Jirnale, माजी आमदार राजेंद्र राजेश पाटील, सुष्मिता पाटील, दत्ताजी उगले, आर डी देसाई यांच्यासह सीमाभागातील हरिभक्त आणि मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मणिवर जगाए रागिनी गरज भूपाली अस कहत सुनीत शुद्ध कल्याण विनुमय
काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतल्यानंतर गेले दोन तीन दिवस पुन्हा पावसाची सक्रियता वाढली आहे. त्यामुळे गडहिंग्लज उपविभागातील आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात जोरदार संततधार वृष्टी सुरू झाल्याने सर्वत्र वादळी वारे व पाऊस याने मोठे थैमान मांडले आहे. या उपविभागात आंबेहोळ मध्यम प्रकल्प शंभर टक्के पाणीसाठा झाला असून पाण्याची पातळी सहाशे पं पंच्याऐंशी पॉईंट त्र्याहत्तर मीटर झाली आहे. सर्पनाला मध्यम प्रकल्प आज पाणीसाठा अठरा पॉईंट अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. चितरी मध्यम प्रकल्प पाण्याची पातळी सातशे अठरा पॉईंट नव्वद मीटर म्हणजे शंभर टक्के पाणीसाठा झाला आहे. चिकोत्रा मध्यम प्रकल्प झुलपेवाडी आजरा पाण्याची पातळी सहाशे अठ्ठ्याऐंशी मीटर व शंभर मीटर हा प्रकल्प भरला आहे. उत्संगी मध्यम प्रकल्प शंभर टक्के आज अखेर भरला आहे. काळाभैरी पुलावर आज सकाळी साडेदहा वाजता पाणी आल्याने वाहतूक संथ गतीने सुरू होती. गडहिंग्लज अठ्ठ्याऐंशी, कडगाव सत्त्याऐंशी, दुडगे ब्याऐंशी, गडहिंग्लज हलकर्णी अठ्ठ्याहत्तर, कसबा अठ्ठ्याऐंशी, नेसरी ब्याण्णव, महागाव शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद आज झाली आहे. आज अखेर हे ही पावसाची नोंद आहे. गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावर हिरण्यकेशी नदीवर भडगाव पुलावर पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. पर्यायी मार्ग निलजी जरळी भडगाववरून महागाव गजरगाव इंचनाळावरून गडहिंग्लज अशी वाहतूक वळवण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. कवळीकट्टी ते हलकर्णी अरळगुंडी नांगनूर रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापनाने दिली आहे. या अतिवृष्टीवर नूल नूल येथे रेणुका मंदिराचे शिखर कोसळले आहे. येथे जीवित अगर वित्तहानी झाली नाही. वाघराळी या गावी शिवाजी बाळू कांबळे यांच्या घराची भीत पडून चाळीस हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. बेकनाळा गावी केदारी मारुती डवकी यांच्या घराची भिंत पडली. चिंचेवाडी येथील बालभीम विकास सेवा संस्थेची भिंत पडली असून पंधरा हजार रुपयाचे नुकसान झाले. हिरण्यकेशी नदीवरील पाण्यास पातळी वर गेल्यामुळे बंधारे साळगाव, ऐनापूर, निलजी, जरळी, नांगनूर, चित्री नदीवरील पाण्याखालील एकही बंधारा गेला नाही. जोरदार अतिवृष्टीच्या पावसामुळे सर्वत्र धावपळ सुरू झाली आहे. बळीराजाची हाती पिके पावसाने वाया जाण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. चंदगड तालुक्यातही असाच धुवाधार पाऊस सुरू आहे. चंदगड मार्गावर चंदगड हेरे ह्या मार्गावर तांबरट नदी परमी नदीवर पाणी आले, थोडेफार आले होते. तसेच आसगाव, कोणेवाडी, कोवाड, मा मानगाव या भागामध्ये देखील नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशा प्रकारे चंदगड, गडहिंग्लज, आजरा या तीन तालुक्यामध्ये पावसाचा कहर झाला आहे. आज मंगळवारी चार नंतर चंदगड तालुक्यात काहीसा काही भागामध्ये पाऊस कमी झाला, मात्र पुन्हा रात्री पावसाने जोर धरलेला आहे. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.